इयत्ता तिसरी. घटक निवारा आपला आपला. अध्ययन निष्पत्ती. 3 95 20 प्राणी पक्षी यांच्या निवासाचे वर्गीकरण करतात. घराची गरज कशासाठी? कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, ऊन, मुसळधार पाऊस यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो. चोराची भीती कमी होते. आपल्याप्रमाणे प्राण्यांना देखील घराची गरज असेल का? काही प्राण्यांना घराची गरज असते. ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी राहतात. स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी पक्षी. पक्ष्यांची घरटी तुम्ही पाहिली असतील. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो. अंडी खाणाऱ्या अनेक प्राणी, पक्षी यांची पक्ष्यांना भीती वाटत असते. त्यामुळे अंडी घालण्यासाठी पक्ष्यांना सुरक्षित जागा हवी असते. पिल्लांचे रक्षण करण्यासाठी पक्षी घरटी बांधतात. घरटे बांधण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. त्यामुळे घरटी आतून मऊ आणि उबदार होतात. सुगरण पक्षी पाहणा. सुगरण पक्षी घरटी बांधण्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते. शिंपी नावाचा पक्षी घरट्यासाठी मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो. चिमणी आपले घरटे वाळलेल्या गवताच्या काड्यापासून सोयीच्या जागी बनवते. काही कीटकसुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशा झाडावर किंवा उंच कपारीच्या छताखाली पोळे बनवतात. घुशी व उंदीर शेतात, माणसाच्या घरात, जमिनीखाली बिळात राहतात.
परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी व पक्षी. पोपट. पोपट झाडांच्या डोंगराच्या कपारीत राहतात, तर काही भिंतींच्या खबदाडीमध्ये राहतात. मोर. मोर हा जंगलातील झाडाझुडपात राहतो. सिंह डोंगराच्या गुहेत राहतात. बिबट्या डोंगराच्या गुहेत राहतो. तरस देखील डोंगराच्या गुहेत राहतो. वटवाघूळ. काही प्रकारची वटवाघूळ उंच झाडावर राहतात, तर काही प्रकारची वटवाघूळ डोंगराच्या अंधाऱ्या गुहेमध्ये राहतात किंवा जुन्या पडक्या इमारतीमध्ये निवारा शोधतात. पाळीव प्राण्यांचा निवारा. कोंबडी. काही लोक पाळीव प्राणी पक्षी पाळतात. पाळलेल्या पक्षी प्राणी यासाठी ते निवारा करतात. कोंबड्याच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात. घोडा पाळीव प्राणी आहे. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. गाय. गायीसाठी आपण निवारा तयार करतो. गायीच्या निवाऱ्याला गोठा म्हणतात. थंडी, ऊन, वारा यांपासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. काही प्राणी आपण पाळतो, त्याच्यासाठी आपण स्वतः निवारा तयार करतो. अ. गाळलेले शब्द भरा. 1. सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबटिंब नसतात. 2. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबटिंब करत नाहीत. 3. वाघ, बिबटे टिंबटिंब डोंगरांच्या गुहेत राहतात. 4. घोड्याच्या निवाऱ्याला टिंबटिंब म्हणतात.